जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी चॅनलला नवीन असते त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे रणजित सरांवर आणि जो त्यांचा बैल आहे सर्जावर ज्या काही टीका होत आहेत, ज्या काही कमेंट होत आहेत वाईट, त्यावरून आपण व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, जेव्हापासून रणजित सरांनी bakasur विरुद्ध सेमी 4मध्ये जे काही घडलं होतं, ज्या दोन गाडी मालकांवर अन्याय झाला होता, त्याविरुद्ध रणजित सरांनी आवाज उठवला, तेव्हापासून जे bakasur फॅन आहेत किंवा bakasur समर्थक आहेत ते सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट करत आहेत आणि वाईट साईड बोलत आहेत. मित्रांनो, असं कोणालाही टीका करू नका. ते कमेंट वाचतात तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं, त्यांच्याविषयी अशा वाईट साईड कमेंट करत असतात. त्यांनी चुकीचं असं काहीच केलं नाही मित्रांनो, त्यांनी फक्त अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे. आणि त्या जागी bakasur जागी दुसरं कोण असतं तरीसुद्धा त्यांनी हेच केलं असतं. त्यामुळे त्यांच्यावर कोणी व्यक्तीच्या टीका करू नका आणि वाईट कमेंट करू नका. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे असं नाही की मी निंबाळकर सरांच्या बाजूने बोलतोय, फक्त ज्या काही कमेंट पाहतोय खूप वाईट अशा कमेंट येत आहेत. त्यानंतर जे काल शिंदवणे ते मैदान झाले त्यात सेमी 5मध्ये अशी जोरदार अशी लढत झाली bakasur विरुद्ध sarja. तेव्हा त्यामध्ये bakasurचा विजय झाला, अंतराने विजय झाला. तेव्हापासून तो सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ आज इन्स्टाला देखील पाहिले, रील्स अशा नंदीला नावं ठेवते त्या रील्समध्ये. तर मित्रांनो, ह्या त्या bakasurचा काही दोष नाही, सर्जाचा देखील यामध्ये काही दोष नाही. ते आपले पळत आहेत, पण त्यांना कोणी टीका करू नका, त्यांच्या वाईट कमेंट करू नका. आता एक तर व्हिडिओ पाहिला bakasur विरुद्ध 61 लाख, अरे काही व्हिडिओ बनवायचं टायटल असं झालं का? त्या मुख्य जनावराला काय माहिती की आपली 61 लाख रुपये किंमत आहे. तर जे असं कोण टीकाही करतायत त्यांनी खरंच असं करू नका. तो एक नंदीचा अवतार आहे, महादेवाचा नंदी आहे तो, त्यामुळे त्याच्यावरती अशा टीका करू नका. या खेळामध्ये हार आहे जीत आहे. माळशिरसच्या मैदानामध्ये सर्जाने bakasurचा पराभव केला, आता काल bakasurने सर्जाचा पराभव केला. असे पराभव येतच राहणार. हे दोघं सोबतसुद्धा पळतील, आपल्याला पुढे ही जोडी पाहायला मिळणार आहे. असं नाही की त्यांच्यात काही वाद, त्यांच्यात काही सुद्धा वाद नाही. फक्त जे काही कमेंट करतात त्यामुळे दोघांमध्ये वाईट भावना निर्माण होत आहेत आणि जेव्हा ते कमेंट वाचतात तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं, असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही महादेवाच्या नंदीवरती किंवा सरांना व्यक्तिशः कोणी देखील कमेंट करू नका. जे काही सर ज्याच्या बैलामध्ये धमक आहे तो तेव्हा पळणारच.
आणि निंबाळकर सरांचा देखील bakasur हा लाडका बैल आहे. त्या बैलामुळेच हे बैलगाडी क्षेत्रात आले आहे आणि त्यांचा योग कायम आवडताच बैल राहणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनीच कमेंट करताना विचार करून कमेंट करा, कोणावरती टीका करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मी असं कोणाच्याच बाजूने बोलत नाही किंवा कोणाच्या विरोधात देखील बोलत नाही. सर्वच महादेवाचे नंदी एक समान आहेत, तो कोणीही असो, सर्वच नंदी एक समानच राहणार. धन्यवाद.